मित्रांनो, ऑथेंटिक अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करा. तर या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत पोलीस भरती संदर्भात अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट मित्रांनो. तर बघा मित्रांनो, पोलीस भरती संदर्भात महत्त्वाची अपडेट आलेली आहे. आता पोलीस भरती गेम ओव्हर मित्रांनो, पोलीस भरती गेम ओव्हर. आणि महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो, आता विद्यार्थ्यांचे हाल होत आहे मित्रांनो, लक्षात घ्या. तर मित्रांनो बघा, याच्या मागचं कारण समोर आलेलं आहे. तर जे काही रिझन समोर आलेलं आहे पोलीस भरती गेम ओव्हर म्हणजे मित्रांनो इथं आता विषय संपतो, कारण इथं आता मित्रांनो पोलीस भरती सर्व्हर डाऊन झालेला आहे. तर मित्रांनो आता काय नेमकी माहिती समोर आलेली आहे आणि वयोमर्यादा संदर्भात काय अपडेट आहे सर्व काही मी डिटेलमध्ये सांगतो. त्याच्यानंतर तलाठी भरती नियुक्ती संदर्भात तुम्हाला अपडेट काय आलेली ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओला न स्किप करता शेवटपर्यंत पहा. पोलीस भरती संदर्भात नवीन येणाऱ्या सर्व अपडेटी सर्वप्रथम तुम्हाला आपल्या चॅनलवरती पाहायला मिळत असतात. तर मित्रांनो व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. तर बघा मित्रांनो, संपूर्ण माहिती तुम्हाला पाहायला भेटत असते मित्रांनो, लक्षात घ्या. आणि मी तुम्हाला नेहमी सांगत असतो मित्रांनो पोलीस भरती संदर्भात. तर बघा, जून अखेरीस भरतीचा निर्णय, आचारसंहितेमुळे पोलीस भरती रखडणार, अर्ज नोंदणीनंतर उमेदवारांना अवघी. तर मित्रांनो बघा, आचारसंहितेमुळे मी मागच्या वेळेस माहिती दिलेली की भरतीला उशीर होणार आहे, पण आता किती उशीर होणार आहे आणि भरतीचं नियोजन कसं आहे ते सर्व काही मी तुम्हाला आता सांगतो. आणि मुलांना आता काय अडचणी फेस कराव्या लागते मित्रांनो, तर ते पण मी तुम्हाला सांगतो. तर मित्रांनो बघा, आता नेमकं मित्रांनो सर्व्हर डाऊन झालेला आहे पोलीस भरती अर्ज भरण्याबाबत. आणि मित्रांनो भरपूर विद्यार्थ्यांना वेळ लागतोय अर्ज भरण्यासाठी. याच्यामुळे मित्रांनो जे विद्यार्थी अजून अर्ज भरायला बाकी असतील त्यांनी मित्रांनो लवकरात लवकर तिथं जा. आता मित्रांनो प्रचंड विद्यार्थ्यांना मित्रांनो चलानचा पण प्रॉब्लेम येतोय आणि वेळसुद्धा मित्रांनो जास्तीत जास्त लागतोय. कारण अगोदरच विद्यार्थ्यांना बोललो होतो की जाहिरात आली, फॉर्म भरायला सुरुवात झाली की लगेच फॉर्म भरून टाकायचे, परंतु विद्यार्थी मित्रांनो मूर्खासारखे काय करतात, ऐन वेळेस जाता आणि त्यावेळेस तिथं गर्दी पण असते आणि सर्व्हर डाऊन असतो. आता तोच प्रॉब्लेम झालेला आहे. आता मित्रांनो सर्व्हर डाऊन झालेला आहे, त्याच्यामुळे मित्रांनो महत्त्वाचं म्हणजे काही विद्यार्थ्यांचं मित्रांनो चुका पण होत आहे. कोणाचा ईमेल ID चुकतोय तर कोणाचा आधार नंबर चुकतोय आणि तिथं जर अशी चूक झाली, एकदा जर ही चूक झाली तर ती मित्रांनो कधी सॉल्व्ह होऊ शकत नाही आहे. जर तुमचा ईमेल चुकला तर तुम्हाला मित्रांनो ग्राउंड कधी आहे त्या बाबतीत जर अपडेट पाहिजे असली तर ती मग कुठून भेटणार आहे मित्रांनो तुम्हाला, तर हे तुम्हाला कळलं पाहिजेत मित्रांनो की ग्राउंड कुठून आहे, कुठे आहे, काय आहे मित्रांनो, सगळ्या गोष्टी तुम्हाला लक्षात यायला पाहिजे. त्याच्यासाठी ईमेल ID वगैरे व्यवस्थित टाकायचा. आणि आता मित्रांनो ऑनलाईन कॅफेमध्ये पण प्रचंड गर्दी आहे, त्याच्यामुळे मित्रांनो व्यवस्थित तुम्हाला सांगतोय की बघा आता मित्रांनो पूर्ण हा गेम होतोय मित्रांनो, पोलीस भरती गेम ओव्हर होतोय मित्रांनो अशा कारणांमुळे. म्हणून मित्रांनो मी तुम्हाला अगोदर बोललो होतो, आता जे झालं ते झालं. तर मित्रांनो लवकरात लवकर अर्ज भरून टाकायचे तुम्हाला. विद्यार्थ्यांचे काहींचे तर चलन पण पास होत नाही मित्रांनो, लक्षात घ्या. तर बघा या सगळ्या गोष्टी लक्षात घ्या मित्रांनो, तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे, तुम्हाला अडचणी खूप येत आहे. आता पोलीस भरतीमध्ये मित्रांनो अर्ज भरण्यापासून तर चलनपर्यंत, तर आधार नंबर टाकेपर्यंत, ईमेल टाकण्यापर्यंत मित्रांनो जो तुमचा ईमेल ID तो टाकूस तर तुम्हाला प्रचंड अडचणी येत आहे. त्याच्यामुळेच तुम्हाला सांगतोय मित्रांनो की अगोदरच तुम्ही जे करायला पाहिजे होतं ते करायला पाहिजे होतं मित्रांनो. आता ऐन वेळेस तुम्हाला अडचणी येत आहे. आता महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो समोरची माहिती काय, तर मित्रांनो भरतीमध्ये आता मित्रांनो लक्षात घ्या, भरती तुमची आचारसंहितेमुळे प्रचंड पुढे ढकलण्यात आलेली आहे, भरपूर दिवस लागणार आहे तुमच्या ग्राउंडसाठी. तर आता ग्राउंड कधी होणार आहे, कोणत्या महिन्यात होणार आहे ते पण मी तुम्हाला सांगून देतो. तर मित्रांनो 4 जून रोजी लोकसभेचा निकाल लागणार आहे मित्रांनो. जे काही मतदान आता सुरू होईल मित्रांनो त्याच्या आचारसंहितेला सुरुवात झालेली आहे आणि 4 जून रोजी मित्रांनो निकाल लागेल मग लोकसभेचा, त्याच्यानंतर तुमचं ग्राउंड सुरू होईल मित्रांनो, लक्षात घ्या. म्हणजे तुमचं जे काही ग्राउंड आहे ते सरासरी मित्रांनो जून जुलैमध्ये होईल मित्रांनो. जून सोडून दिला तर जुलैमध्ये होईल आणि मग मित्रांनो ग्राउंड झालं की कधीतरी म्हणजे भरपूर दिवसानंतर मग तुमचा पेपर होईल मित्रांनो सगळं महाराष्ट्रभरामध्ये. तर लक्षात ठेवायचं आहे की तुमचं जुलै महिन्यापर्यंत ग्राउंड होईल मित्रांनो, कारण आता मित्रांनो इलेक्शन लागलेलं आहे म्हणजे आचारसंहिता आणि त्याच्यामुळे या संपूर्ण प्रोसेसला उशीर होणार आहे. तर अर्ज भरून दिला म्हणजे मित्रांनो जास्तीत जास्त आता तयारीला लागा, तुम्हाला जो काही वेळ आहे तर तो वाया घालू नका. आणि मित्रांनो ज्यांची तयारी नाही आहे त्यांचा तर डायरेक्टली गेम ओव्हर आहे. मी तुम्हाला अगोदर बी बोललो, तयारीशिवाय तुम्हाला दुसरं कुठलंही ऑप्शन नाही आहे मित्रांनो, कारण यावर्षी पण अर्ज भरपूर आलेले आहे आणि मी तुम्हाला कोणत्या ठिकाणी किती अर्ज आलेले आहे मित्रांनो ते समोरच्या व्हिडिओमध्ये सांगेल. आणि ऑनलाईन कॅफेमध्ये गर्दी किती प्रमाणात आहे आणि महत्त्वाचं म्हणजे साईट जाम आहे किंवा काय मित्रांनो एक्झॅक्टली, तर सर्व काही मी तुम्हाला डिटेलमध्ये समोरच्या व्हिडिओमध्ये डायरेक्टली दाखवणार आहे. त्याच्यामुळे मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. ग्राउंडचे प्रॅक्टिस व्हिडिओसुद्धा तुम्हाला आपल्या चॅनलवरती पाहायला भेटणार आहे. Police bharti मित्रांनो ग्राउंडचे गोळाफेक असो, त्याच्यानंतर समोरच्या अपडेट असो मित्रांनो, Police bharti संदर्भात जे काही नवनवीन निर्णय होते सर्व काही तुम्हाला आपल्या चॅनलवरती पाहायला भेटणार आहे. तर यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करा आणि भरतीची तयारी करताय तर चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब करून घ्या. काही नशीन समजलेलं कमेंटमध्ये विचारा, व्हिडिओला लाईक करा. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.